नांदेड येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. नांदेड येथे भावसार सेनेच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेचे पुष्पपूजा व दीपपूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, गुरु हे आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेत असते. गुरु हेच आपले मार्गदर्शक असतात. गुरु हे आपल्याला शिक्षण देत असतो. शिक्षणाची ताकद हीच समाज परिवर्तनाची खरी दिशा आहे. वाटेवरती काटे वेचीत चाललो, मला वाटले जसे फुलाफुलात चाललो. समाज ऋण फेडण्यासाठी नवयुवकांनी सतत समाजकार्य केले पाहिजे. भावसार सेनेचे राज्य उपाध्यक्ष सौ कल्पना पुरनाळे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, प्रत्येक क्षेत्रात ज्ञान देणारे, माहिती देणारे मार्गदर्शक हे गुरु असतात. गुरु ऋण, समाज ऋण फेडण्यासाठी समाजकार्य केले पाहिजे. गुरु आणि शिष्य यावर सविस्तर माहिती त्यांनी दिली. पेलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, भावसार सेनेचे राज्य सचिव अभिषेक ताकजुरे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, नवयुवकांनी समाजसेवा, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. समाजसेवा हीच ईश्वरसेवा आहे. भावसार सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप सोनवणे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, मला बोलायला, चालायला, समाजात समाजसेवेची आवड निर्माण करणारे आमचे आदरणीय श्री रामदास पेंडकर तानुरकर हे त्यांना वंदन. भावसार सेना संघटनेचे काम करीत असताना सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने काम केले पाहिजे. समाजसेवा हेच ईश्वर सेवा आहे, आपले कर्तव्य आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अनिल चंदेल यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, आपल्या हिंदू धर्मातील गुरु शिष्य परंपरेला, हिंदू संस्कृतीला जोपासले पाहिजे. गुरूंचे आदर, आदेशाचे पालन हेच यशाच्या शिखराकडे जाण्याचा मार्ग आहे. यावेळी कारामुंगे, रुक्मिणी पेंडकर, भावसार बंधू आणि भगिनींनी उपस्थित होते. चंद्रकांत बुलबुले यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे तसेच उपस्थित सर्व बंधू भगिनींचे आभार मानले. जय भावसार.
मुहूर्तावर या मुहूर्तावर आज आपण भावसार सेना अंतर्गत आपली मासिक बैठक आणि गुरुपौर्णिमा असे दुग्ध शर्करा युग म्हणून असे या ठिकाणी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त मीटिंग लावली आहे आणि आपल्या भावसार समाजाचे आद्य संघटक माधवरावजी तेलकर यांना वंदन करण्यासाठी, हे आपले गुरुवर आहे, आपले गुरुवर्यांना वंदन करण्यासाठी आणि त्यांना तसेच आपल्या भावसार सेनेतील जे पेंडकर साहेब आहेत, बुलबुले साहेब आहेत, पुन्हाळे मॅडम आहेत, यांनी हे जे आपल्या भावसार सेनेचे गुरुवर्यच असल्यासारखे, गुरु असल्यासारखेच आहे, त्यांनी आम्हाला भावसार सेनेतील लोकांना तसेच भावसार समाजातील जे बंधू भगिनी यांना जे शिकवण दिली, जे आम्हाला समाजकार्याची आवड निर्माण करून दिली, समाजकार्याची ओढ निर्माण केली, त्यांच्यामुळे आम्ही सर्व भावसार समाजातील बंधू भगिनी आणि भावसार सेनेतील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांचे ऋणी आहोत. त्यामुळे त्यांचा या ठिकाणी आदरातिथ्य करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलो आहोत. आणि या ठिकाणी कसं आहे, गुरु गुरु कसा आहे, प्रत्येक व्यक्तीला <clears throat> गुरु असणं गरजेचं आहे. गुरुविना मार्ग नाही, गुरुविना मार्ग नाही असं म्हणतात. गुरु करणं गरजेचंच असते. त्याच्यामुळे या ठिकाणी गुरुपौर्णिमेला फार महत्त्व आहे. म्हणून या ठिकाणी मी सर्व भावसार सेनेतील जे पदाधिकारी आहेत, बुलबुले साहेब, पेंडकर साहेब, तसेच
सांभाळायचं, सर्वांचे कसं म्हणजे नातं टिकून ठेवायचं, रिलेशन मैत्री असो. तर आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या संस्कृतीत फार मोठा गुरु आणि शिष्य याचा एक नातं जोपासणारा एक सण म्हणू शकतो आपण त्याला. तर या सणाचा सर्वांना मनपूर्वक माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून माझे
भावसार सेना यांच्यातर्फे आद्य संघटक थोर समाजसेवक श्री महादेवजी केळकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते. आणि आज गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा, आषाढ पौर्णिमा आहे आणि त्या गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वप्रथम मी ज्यांच्यामुळे घडले असे माझे आईबाबा,
ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला लढायला शिकवलं, लढता लढता जिंकायला शिकवलं आणि जिंकल्यानंतर पाय जमिनीवर
तिच्यापासूनच माझं अस्तित्व सुरू. अशा आईवडिलांच्या प्रतिमेस मी विनम्र अभिवादन करते. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा.
कार्यक्रम.
गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत न कळतपणे अगदी लहानांपासून
ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाकडून मला काहीतरी शिकायला मिळालेलं आहे. अशा सर्व आबाला वृद्धान गुरुंना ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी वंदन करते. आणि पुढेच आपण गुरुपौर्णिमेच्या माहितीबद्दल.